इशिका मला माहिती आहे मी तुला खूप त्रास देतो. त्यात तुझी काहीही चूक नाहीये. तुझे लग्न माझ्यापेक्षा चांगल्या मुलासोबत झाले असते तर तू त्याच्यासोबत खूप हॅपी असती. कदाचित मी तुला जेवढं त्रास देतोय तेवढंच प्रेम तुला दुसऱ्या मुलाकडून मिळाले असते. मी तुझ्याशी लग्न करून तुझे आयुष्य खराब केले आहे इशिका. तू जर त्या नितीन देशमुखची मुलगी नसती ना तर फुलाप्रमाणे जपले असते मी तुला. कधीच त्रास दिला नसता तुला. पण नाईलाजाने तू त्या नितीन देशमुखची मुलगी आहे आणि त्याच्या चुकीची शिक्षा तुला मिळत आहे. तो त्याचा हात तिच्या गालावरून फिरवत बोलत असतो. तो बोलत होता आणि ती झोपमध्ये हलत असते. तिला काय होतंय आदित्यला काळजी वाटायला लागते. तो तिच्या अंगाला हात लावतो तर तिचे शरीर पूर्ण गार पडलेले असते. आज एसी फुल असल्यामुळे तिला थंडी वाजत होती. तो पटकन तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि एसी बंद करतो आणि तिचा हात पकडून तळहात चोळत असतो जेणेकरून तिला गरम वाटेल म्हणून. पण तिला खूपच थंडी वाजत होती आणि त्यामुळे ती हलत होती. आता त्याला तिची खूप मनापासून काळजी वाटत होती. हिला काय झाले असेल अचानक? आता तर शांत झोपली होती. डॉक्टरला बोलवू का? पण आता खूप उशीर झाला आहे. तिलाच घेऊन जावे लागेल हॉस्पिटलमध्ये. तो काहीतरी विचार करत तिला शरीराची ऊब दिली तर? तो पटकन त्याचे कपडे काढतो आणि त्यानंतर तिचे सुद्धा कपडे काढतो आणि तिच्या शेजारी झोपतो. तिला मिठीत घेतो आणि त्याच्या शरीराची ऊब तिला देत असतो. त्याने असे जवळ घेतल्यामुळे तिची हालचाल कमी झाली. आता खरं तर तो तिच्यावर अजिबात जबरदस्ती करत नव्हता. तिला थंडी वाजत होती म्हणून तो ते सगळं करत होता. त्याच्या मिठीत असताना तिला थंडी वाजायची थांबते आणि झोपमध्ये ती पण त्याला कवटाळून घेते. तो तिच्या पाठीवर रब करत त्याच्या पण कधी डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. दोघं निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी इशिकाला जाग येते पण तिला हलता पण येत नाही कारण आदित्यने तिला खूप घट्ट पकडून ठेवले होते. याला काहीही काम नाही. सकाळी ऑफिसला जायचे आणि रात्री घरी आले की माझ्यावर जबरदस्ती करायची. याशिवाय या माणसाला दुसरे काही येतच नाही. आणि ती रागाने बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते. तिच्या हालचालीमुळे त्याला पण जाग आली. तो काळजीने तिच्या कपाळाला हात लावणार तोच ती त्याचा हात रागाने झटकते. तिला त्याचा प्रचंड राग आला होता पण आदित्य काळजीने तिला हात लावणार होता. ती उठणार तोच तिच्या लक्षात येते अंगात कपडेच नाहीये आणि ते बघून तिला अजूनच राग येतो. ती रागाने त्याच्यावर ओरडते, काल मी रडत रडत झोपून गेले होते तरी झोपमध्ये तुम्ही माझ्याशी, शी, तुम्ही एक दिवस पण माझ्याशिवाय नाही राहू शकत का? एवढी तुमच्या शरीराला भूक लागते, जेव्हा बघावे तेव्हा अंगाला चिपकत असतात. पण आज आदित्यची चूक नव्हती, त्याने तर तिच्यासाठी केले होते. पण इशिकाला ते माहिती नव्हते आणि ती रागाच्या भरात मनाला येईल ते बोलत होती. खरंच मला तर असे वाटायला लागले आहे की तुम्ही ना रोजच माझ्या शरीराचा उपभोग घेण्यासाठी माझ्यासोबत लग्न केले आहे म्हणून.
तुम्हाला ज्यांनी त्रास दिला त्यांना त्रास द्या न. रोज हे असे जवळ येऊन मला का त्रास देताय तुम्ही? ती रडत रडत बोलत होती. आदित्यने तर सगळं काही इशिकासाठी केले होते. त्याने काल पहिल्यांदा तिच्याबद्दल काळजी दाखवली होती. पण इशिका मात्र त्याचा राग करत होती. ती रागात अंगाला बेडशीट गुंडाळून उठते आणि फ्रेश व्हायला आत निघून जाते. आदित्य मात्र तिथेच विचार करत बसतो. खरंच काल मी काहीही केले नाही. तिलाच त्रास होत होता म्हणून मदत केली तर वरून मलाच बोलून गेली. पण तो तिच्यासाठी शांत होता. इशिका काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर आली आणि तयारी करून रूमच्या बाहेर आली. सकाळी लवकर उठल्यामुळे अजून सगळे झोपले होते. ती विचार करत आज पहिल्यांदा किचनमध्ये येते. किचनमध्ये येताच डोळे मोठे करून पाहत असते. आज तिच्या आयुष्यात ती पहिल्यांदा एवढे मोठे किचन पाहत होती. बापरे, किचन पण किती मोठे आहे. पण मला भूक लागली आहे, काहीतरी खायला बनवते. पण कुठे काय ठेवले आहे ते बघावं लागेल. आणि ती सामान शोधायला सुरुवात करते. तिला समोर पोह्यांचे पॅकेट दिसते. ती त्या पॅकेटकडे पाहत पोहेच बनवते खायला. ती आधी पोहे स्वच्छ धुवून त्यात हळद आणि मीठ घालून ठेवते. त्यानंतर कांदा मिरची चिरायला घेते. फोडणीसाठी लागणारे सगळे सामान सुद्धा काढून ठेवते. आदित्यवर तिचा राग आला तरी त्या दोघांसाठी ती पोहे बनवत असते. तिने कढाई ठेवली आणि त्यात तेल टाकले. जिरे, मोहरी, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची, कांदा घातला. त्याचा घमघमाट वास पूर्ण बंगलोमध्ये पसरला. त्या वासावरून कोणीही सांगू शकत होते पोहे बनवताय म्हणून. ती खूप मन लावून पोहे बनवत होती. इकडे रूममध्ये असलेल्या आदित्यला पण पोह्यांचा वास आला आणि त्याच्याकडून कंट्रोल होत नाही. तो पटकन उठून फ्रेश व्हायला जातो आणि त्याचं आवरून खाली येतो तर इशिका पोहे खाताना त्याला दिसली. त्याची पण खूप मनापासून पोहे खायची इच्छा होती. त्याला माहिती होते तिला मागितले तर ती नाटके करेल म्हणून तो काहीही न बोलता तिच्याजवळ येऊन बसतो. समोरचा स्पून घेतो आणि तिच्या प्लेटमध्येच खायला सुरुवात करतो. एक घास घेताच डोळे बंद करतो आणि पोह्यांचा आस्वाद घेत असतो. खूप वर्षानंतर तो एवढे टेस्टी पोहे खात होता. पोहे खात असताना त्याला कुणाची तरी आठवण येते आणि त्याचे डोळे भरून येतात. इशिकाचे त्याच्याकडे लक्ष नसल्यामुळे तिला कळत नाही. तो स्वतःला नॉर्मल करतो आणि पोहे खात असतो. इशिकाचे झाले आणि ती पाणी पिऊ लागली. त्याने थोडे पोहे खाल्ले आणि शिल्लक राहिलेले पोहे घेऊन तो त्या रूमच्या आत गेला. तिथे बाहेर कॅमेरे लावले होते. इशिका तर शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. हा त्या रूममध्ये पोह्यांचा बाऊल घेऊन का गेला असेल, ती विचार करत असते. तो आत जाताच इशिकाने सगळं काही पसारा आवरला आणि बंगलोमध्ये फिरत असते. फिरत असताना तिचे लक्ष एका रूमकडे जाते. त्याच्या दरवाजाकडे बघून तरी वाटत होते ते देवघराची रूम असेल म्हणून. ती तिथे जाते आणि दरवाजा ढकलण्याचा प्रयत्न करत असते, पण तो दरवाजा हलत सुद्धा नाही.
तोच घरातील काम करणारे नोकर माणसे पण उठली होती. इशिका मॅडम त्या रूमजवळ काय करताय एक नोकर मनातच विचार करत असतो. सरांनी मॅडमला पाहिले तर ते ओरडतील. तो पटकन तिथे जातो. मॅडम तुम्हाला काही हवं आहे का? ती दरवाजाकडे हात दाखवत, इथे देवघर आहे का? हो मॅडम तिथे देवघर आहे. अहो मग ते असे बंद का आहे? मी करू का ओपन? मॅडम ते ओपन नाही करू शकत तुम्ही. ते सरांनी सांगितले आहे ते देवघर कधीच ओपन करायचे नाही म्हणून. ती गोंधळून, पण का? मॅडम ते ते सरांच्या आयुष्यात खूप वाईट घडले होते. काय वाईट घडले होते? ते सरांचे आई बाबा त्या दिवशी आणि तो बोलायचा थांबतो. त्या दिवसानंतर आजपर्यंत ते देवघर बंद आहे. कोणीही ओपन केले नाही. आता जवळजवळ या गोष्टीला दहा वर्ष झालीत मॅडम. तेव्हापासून ते बंद आहे. इशिका तर अजून पण गोंधळली होती. तो नोकर तिथून निघून गेला. इशिका पण विचार करत त्यांच्या रूमच्या दिशेला जायला निघाली. तोच आदित्य तिला त्या रूममधून बाहेर पडताना दिसला. पण तो तिला ओरडेल म्हणून ती त्याच्याकडे पाहत नाही. तो पण काही न बोलता खाली निघून जातो. बेल वाजते. एक नोकर दरवाजा ओपन करतो तर काहीतरी पार्सल आले होते. तो ते घेतो आणि समोरच उभ्या असलेल्या आदित्यला देतो. आदित्य तो बॉक्स घेऊन आत रूममध्ये येतो. रूममध्ये त्याला इशिका दिसत नाही. तो गॅलरीमध्ये येतो. ती झाडांना पाणी घालत असते. तो तिला आवाज देतो, इशिका आत ये. तिला पण सकाळी वाद नको असतो म्हणून ती शांतपणे आत जाते. तो बॉक्स तिच्या हातात देतो. ती गोंधळून त्या बॉक्सकडे आणि त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्याकडे पाहत, ओपन कर आणि ती तो बॉक्स ओपन करते. बॉक्स ओपन करताच तिला नवीन मोबाईल दिसतो. ती पुन्हा गोंधळून त्याच्याकडे पाहते. अशी काय बघतेय, मोबाईल आहे आणि तुझ्यासाठीच आहे. आज पहिल्यांदा तिच्यासाठी कुणीतरी एवढा महागडा फोन घेतला होता याचे तिला आश्चर्य वाटत होते. ती काही वेळ तो नवीन मोबाईल पाहण्यात गुंग होती. पण तिच्या लक्षात येते तिच्याकडे तिचा फोन आहे म्हणून. ती तो मोबाईल त्याच्यासमोर पकडून, ते मला नकोय हा मोबाईल. का नकोय? त्याच्या करारी आवाजात तो विचारतो. माझ्याकडे आहे माझा. हो माहिती आहे किती डब्बा आहे तुझा फोन. ती रागाने, तुम्ही कुठे पाहिला माझा फोन? कुठेही पाहो त्याचे तुला काय? आणि काय गं तुझा बाप खरंच श्रीमंत आहे की दिखावा करतो? म्हणजे त्याच्या लाडाच्या मुलीकडे डब्बा फोन आहे ते बघून आश्चर्य वाटले म्हणून विचारले तुला. त्यावर ती काहीही बोलत नाही. कारण तिने कसेबसे पैसे जमा करून तो मोबाईल घेतला होता. पण आज तिला खडूसने नवीन मोबाईल दिल्यामुळे तिला आज मनातून खूप आनंद झाला होता. तुला नको असेल तर दे फोन. नाही माझ्यासाठी आणला आहे तर मीच घेईल. तिच्या वागण्याचे त्याला हसू आले. ती तो मोबाईल घेऊन खूप प्रेमाने पाहत असते. जसे लहान मुलांना नवीन खेळणे भेटले की कसा आनंद होतो तसाच आनंद तिला मोबाईल बघून होत होता. खूप प्रेमाने ती पाहत होती आणि तिच्या वागण्याचे त्याला हसू येत होते. पण काही वेळ तिला पाहण्यात गुंतला होता. त्याच्या लक्षात येताच तो तिच्या जवळ आला. तो जवळ येताच ती त्याच्याकडे पाहते. ती काही बोलणार त्याआधीच तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करतो. पण आज त्याच्या किस करण्यात जबरदस्ती नव्हती. खूप प्रेमाने तो आज तिला किस करत होता. काही वेळासाठी इशिकाला पण ते आवडले आणि नकळत तिचे हात त्याच्या पाठीवरून फिरू लागले. तिच्या फिरणाऱ्या हातांचा स्पर्श होताच.
त्याला खूप भारी वाटत होते आणि तो अजून प्रेमाने तिला किस करतो. ती त्याला साथ देत नव्हती पण आज तिला ते आवडत होते. बऱ्याच वेळानंतर तो थांबतो आणि नंतर तिच्या कपाळाला कपाळ टेकवून तसाच उभा असतो. तोच त्याला काहीतरी आठवते आणि तो बाजूला होतो. तो असा अचानक बाजूला झाला म्हणून ती गोंधळते. तोच तो पुन्हा एक बॉक्स घेऊन तिच्याजवळ येतो. ती तर फक्त पाहायचे काम करत असते. तो बॉक्स ओपन करून त्यातून एक छोटे मंगळसूत्र काढतो. ते मंगळसूत्र डायमंडचे असल्यामुळे खूपच सुंदर दिसत होते. तो तिच्या गळ्यातले आधीचे मंगळसूत्र काढतो आणि हे नवीन डायमंडचे मंगळसूत्र घालतो. ती काहीही बोलत नाही, पाहत असते. ते मंगळसूत्र घातल्यानंतर तो तिला ड्रेसिंग टेबलजवळ घेऊन येतो. बायको बघ किती सुंदर दिसत आहे तुझ्या गळ्यात माझ्या नावाचे मंगळसूत्र. ती पण प्रेमाने त्या मंगळसूत्राकडे पाहत असते. खूपच सुंदर होते ते. तो तिला त्याच्या समोरून वळवतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून ऑफिसला निघून जातो. ती मात्र तशीच शांत उभी असते. एकदा गळ्यातील मंगळसूत्राकडे तर एकदा हातातील फोनकडे पाहत असते. कारण दोन्ही पण खूप महागड्या वस्तू होत्या. आज खडूसला काय झाले होते? खूपच प्रेमाने वागत होता. तिच्या ओठांवरून बोट फिरवत ती बोलत असते. तिचे विचार झटकते आणि त्याने दिलेला मोबाईल ती पाहत असते. इकडे आदित्य ऑफिसला येतो. जॉन आधीच त्याची वाट पाहत केबिनमध्ये बसलेला असतो. आदित्य आत येताच जॉन त्याला गुड मॉर्निंग म्हणतो. आदित्य पण गुड मॉर्निंग म्हणतो आणि जॉन बोलायला लागतो. त्यांनी काल नितीन देशमुखच्या गोडाऊनमधून ट्रॅकना पकडले होते आणि आदित्यने जसे सांगितले होते तसेच केले होते. आता त्यामुळे नितीन देशमुखचे चांगलेच नुकसान होणार होते. आणि एवढंच नाही तर त्याला ज्यांना माल द्यायचा होता त्याच्याकडे पोचला नसल्यामुळे त्याची भरपाई करावी लागणार होती. आदित्यला खूप आनंद होतो. नितीन देशमुख तुझे वाईट दिवस सुरूच झाले समज. सर अजून एक सांगायचे आहे. हा बोल ना जॉन. सर ते. काय झाले जॉन? बोल ना. सर मला इशिका मॅडमबद्दल माहिती मिळाली आहे. आदित्य एकदम उत्सुकतेने बोल काय माहिती मिळाली आहे? सर मॅडमने कधीच त्यांच्या पप्पांना म्हणजे नितीन देशमुख यांना एकदा पण फोन केला नाही की नितीन देशमुखने पण मॅडमला फोन केला नाही. जॉन हे कसं शक्य आहे? मला वाटतं तिच्याकडे अजून एक फोन असावा. हम्म मला पण तेच वाटतं. पण सर एक आश्चर्याची गोष्ट अशी की नुपूर आणि नितीन देशमुख यांचे रोजच बोलणे झाले आहे आणि नुपूरचा बँक बॅलन्स पण चांगला आहे पण मॅडमकडे फक्त वीस हजार आहेत. हे ऐकून तर आदित्यला धक्काच बसतो. त्याचा यावर अजिबात विश्वास बसत नाही. त्याला वाटत होते की नितीन देशमुख आणि इशिका त्याच्यासोबत चाल खेळत आहे. जॉन एक काम कर, तू इशिकाची आधीपासून सगळी माहिती काढ. हो सर. आणि तो एवढं बोलून निघून जातो. पण आदित्य मात्र विचार करत बसला. त्याला आठवले आणि त्याने त्याच्या मोबाईलला एक ॲप ओपन केले आणि काही आवाज येतोय का ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याला काहीही ऐकू येत नाही. जवळजवळ वीस मिनिट तो ऐकण्याचा प्रयत्न करत असतो पण वीस मिनिटात त्याला काही ऐकायला मिळत नाही. इशिकाचे जेवण करून ती रूममध्ये जाणार तोच तिला देवघराची आठवण येते आणि ती घरातील एका नोकराला विचारून ती देवघर ओपन करते. नोकर तर खूप घाबरला होता पण तिने खूप विनवणी करून तो तयार झाला.
त्याच्या मदतीने आधी तिने पूर्ण देवघर क्लीन केले आणि त्यानंतर देवाला आंघोळ घालून दिवा लावला, अगरबत्ती लावली. आज दहा वर्षाने त्या घरात देवपूजा झाली होती. ते बघून घरातील काम करणाऱ्या सगळ्या नोकरांना आनंद झाला. आदित्य संध्याकाळीच घरी येतो हे तिला माहिती होते, म्हणून तिने संध्याकाळपर्यंत देवघर ओपन ठेवले होते. आज त्या घरात खूप प्रसन्न वाटत होते. काही वेळाने आदित्यला घाबरून तिने देवघर बंद केले. आज आदित्य पण कामात बिझी असल्यामुळे त्याने सीसीटीव्ही चेक केले नाही. इशिका बंगलोच्या बाहेर गार्डनमध्ये आली. तिथे समोर पण खूप सुंदर गार्डन होते आणि फुलांवर बरीच फुलपाखरे आली होती. ते बघून इशिकाला खूप आनंद झाला. आणि ती त्या फुलपाखरांसोबत खेळत होती. ते पाखरे इकडे तिकडे करायचे तर ती पण त्याच्या पुढे मागे करायची. बराच वेळ तिचे हेच सुरू होते. आदित्य पण घरी पोहोचतो आणि त्याचे लक्ष गार्डनमध्ये हसत पडणाऱ्या इशिकाकडे जाते. खूप क्यूट ती दिसत होती आणि आज तिला हसताना आदित्य पहिल्यांदा पाहत असतो. लग्न झाल्यापासून ती एकदा पण अशी मन भरून हसली नव्हती. तिला एवढं आनंदी बघून आदित्यच्या चेहऱ्यावर पण स्माईल आली. तो बराच वेळ तिथेच उभा राहून तिच्याकडे पाहत होता. खूप छान खेळत होती ती पाखरांसोबत. तिचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि ती थांबते. चेहऱ्यावरची स्माईल पण गायब होते. पण त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून ती मात्र शॉक होऊन त्याच्याकडे पाहत असते. कारण हसताना तो खूपच हँडसम दिसत होता. आज पहिल्यांदा तिने त्याला हसताना पाहिले होते. म्हणजे याआधी पाहिले होते पण त्याची खुनशी स्माईल तिने पाहिली होती. पण आज तो खरंच मनापासून हसत होता. काही वेळासाठी ती पण त्याला पाहण्यात हरवून जाते. आदित्यचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने दोघं भानावर येतात. तो फोनवर बोलत आत निघून जातो आणि इशिका पण त्याच्यामागे आत येते. त्याचे बोलणे अजून चालूच होते. ती फ्रेश होऊन खाली डायनिंग टेबलजवळ जाऊन उभी असते. आदित्यचे बोलणे झाल्यानंतर तो फ्रेश व्हायला जातो. भूक लागली असल्यामुळे खाली येतो. ती त्याला उभी दिसते. तो चेअरवर बसत, तू उभी का आहेस, बस ना. हो बसते आणि ती पण बसते. तोच एक सर्व्हंट त्यांच्यासाठी दोन ताट घेऊन येतात आणि तिला वाटतं की आज पण हा चारायला लावेल, पण आज तो शांतपणे जेवण करत होता आणि ती त्याला पाहत होती. स्वीटहार्ट, मला पाहून झाले असेल तर जेवण कर. तो तिच्याकडे न पाहताच बोलतो. तशी ती पटकन खाली मान घालते आणि जेवण करायला सुरुवात करते. त्याचे होते तसा तो स्टडी रूममध्ये निघून जातो. इशिका मात्र जेवण करत असताना विचार करत असते. आज काय झाले आहे का? नाही म्हणजे खडूस एवढा शांत कसा? ती विचार करत असते. इशिका, तू कधीपासून त्याचा विचार करायला लागली? ती तिचे विचार झटकते आणि बेडवर जाऊन झोपते. आज बराच वेळ झाले ती कूस बदलत असते पण तिला आज काही झोप येत नाही. का झोप येत नाहीये मला? ती विचार करत असते की आदित्य रूममध्ये येतो. तो लाईट बंद असल्यामुळे त्याला वाटतं ती झोपली असेल म्हणून तो आवाज न करता फ्रेश व्हायला जातो. फ्रेश झाल्यावर बेडवर आडवा होतो. खरं तर इशिका जागी असते पण झोपायचं नाटक करत असते. तोच आदित्य तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. इशिका त्याचा राग जरी करत असली तरी त्याचा स्पर्श होताच खूप छान फिलिंग तिला येत होती.
आणि त्याने मिठीत घेतल्यामुळे तिला तर खूपच भारी वाटत होते. तिला कधी त्याच्या मिठीत झोप लागते तिचं तिला कळत नाही. सकाळी सकाळी आदित्यला त्याचं वर्कआउट करायला लवकर उठतो तर आज पण ती त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि वर्कआउट करायला निघून जातो. तो वर्कआउट करून येतो तरी ती झोपलेली असते. आदित्य पण तिला उठवत नाही. झोपमध्ये ती खूपच क्यूट दिसत असते आणि त्याला आता सकाळी सकाळी तिला अजिबात त्रास द्यायचा नसतो. तो त्याचा आवरून ऑफिसला निघून जातो. काही वेळाने जाग येते तिला. ती मस्त आळस देऊन उठते. कारण काल तिला आदित्यने काहीही त्रास दिला नव्हता म्हणून आज ती हॅपी होती. ती फ्रेश व्हायला जाते. खाली आल्यावर तिला समजते की आदित्य लवकरच ऑफिसला निघून गेला आहे. ती पटकन देवघराची रूम ओपन करते आणि देवपूजा करते. आज सकाळी सकाळी देवपूजा झाल्यामुळे घरात खूप प्रसन्न वाटत होते. नोकरांना पण ते आवडते म्हणून ते आदित्य सरांना काही सांगत नाही. देवपूजा झाल्यानंतर इशिका नाश्ता करते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. तिला रूमपेक्षा गॅलरीमध्ये खूप आवडायचे. ती बराच वेळ गॅलरीमध्ये असायची. आज पण ती गॅलरीमध्येच तिचा वेळ घालवते. लंच पण तिने गॅलरीमध्येच मागवून घेतला होता. लंच केल्यानंतर तिने काही वेळ बुक वाचले आणि नंतर आराम केला. इकडे आदित्य पण त्याच्या कामात बिझी असल्यामुळे त्याने आज पण C C T V check केले नाही. दोन अडीच तासाने तिला जाग आली. ती फ्रेश होऊन खाली आली. तिला आता बंगलोमध्ये कंटाळा आला होता म्हणून ती बाहेर झोक्यावर बसून झोका खेळत असते. खूप आवडायला लागले होते तिला फुलझाडांसोबत वेळ घालवायला. ती झोका खेळत विचार करत होती की इथल्या झाडांना आपण पाणी देऊ का आणि ती उठून पाईप हातात घेते आणि झाडांना पाणी देत असते. तोच बंगलोच्या आत कार येते आणि कारच्या मागे अजून एक टेम्पो येतो. इशिकाचे लक्ष तिकडे जाते. कारमधून आदित्य खाली उतरतो आणि काही लोक टेम्पोमधून मोठे मोठे दोन बॉक्स घेऊन जा आत जात असतात. आदित्यचे लक्ष तिच्याकडे जाते आणि त्यांची नजरानजर होते. पण तोच आदित्यला कुणीतरी आवाज देतो आणि तो आत निघून जातो. इकडे इशिका विचार करत वाकून पाहायचा प्रयत्न करते आणि त्या नादात तिचा पाय सरकतो आणि ती खाली पडते. खाली चिखल असल्यामुळे ती चिखलात पडते आणि तिचा पूर्ण ड्रेस खराब होतो. ती स्वतःला सावरत उठते आणि आत पळत येते. तिच्या लक्षात येते की सकाळी ती देवघर ओपन करायची आणि आदित्य यायच्या आधी ते बंद करायची. पण आज आदित्य लवकर आल्यामुळे अजून देवघर ओपन असते. ती पळतच आत येते पण तिला एक नोकर आवाज देतो, मॅडम सावकाश, सर आत येण्याच्या आधी आम्ही देवघराची रूम बंद केली. ते ऐकून तिच्या जीवात जीव येतो. ती त्यांना thank you म्हणते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. स्वतःकडे पाहत आधी फ्रेश होते आणि ती बाथरूममध्ये जाते. इकडे आदित्य ते मोठे मोठे बॉक्स घेऊन बाहेर सी सी टी व्ही लावलेल्या रूममध्ये जातो. ते लोक ते बॉक्स आत रूममध्ये ठेवतात आणि निघून जातात. ते लोक जाताच आदित्य त्या रूमचा दरवाजा बंद करतो.
आणि बेडवर बसून त्या व्यक्तीचा हात हातात घेतो. त्या व्यक्तीकडे प्रेमाने पाहत असतो. त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. स्वतःला सावरतो आणि त्या रूमच्या बाहेर येतो. इकडे तिकडे पाहतो तर इशिका त्याला दिसत नाही. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि त्यांच्या रूमकडे जातो. आत येतो तर त्याला इशिका काही दिसत नाही. ती गॅलरीमध्ये असेल हा विचार करून तो बॅग ठेवतो आणि वॉशरूममध्ये फ्रेश व्हायला जातो. इशिका चिखलात पडल्यामुळे ती शावर घेत होती. घाईघाईमध्ये आली असल्यामुळे ती बाथरूमचे डोअर लॉक करत नाही. ती तिच्या धुंदीत असते आणि तोच आदित्य दरवाजा ओपन करून आत येतो. दरवाजाचा आवाज ऐकून इशिका त्याच्याकडे पाहते आणि एकदम गोंधळून तिचे अंग कव्हर करण्याचा प्रयत्न करते. आदित्य तर तिला तसे बघून फ्लॅटच होतो. इशिका स्वतःला मनातच शिव्या देत होती कारण चुकी तिचीच होती. तोच आदित्य हळूहळू चालत तिच्याजवळ येतो आणि तिला मागून मिठी मारतो. त्याने मिठी मारताच ती डोळे बंद करून घेते. आदित्य त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवत असतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे येत असतात. पण आज पण आदित्यचे वागणे तिला वेगळे वाटत असते. नेहमी तिच्या अंगावर धावून येणारा आज तिच्यासोबत खूपच शांतपणे वागत होता. तो तिला त्याच्याकडून वळवतो आणि तिच्या कपाळावर दीर्घ किस करून तिला मिठीत घेतो. बराच वेळ तिला घट्ट मिठीत कवटाळून ठेवतो. त्याची मारलेली मिठी बघून असे वाटत होते खूपच एकटा पडला आहे आणि त्याचे दुःख न सांगता तो मिठीतून व्यक्त करत आहे. काही वेळासाठी तिला पण त्याची काळजी वाटत होती. पण ती शांत तशीच उभी होती. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत लवकर फ्रेश हो, मी बाहेर आहे, तू आली की मी फ्रेश होतो एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. काही वेळासाठी इशिकाला तर कळलेच नाही. पण आज तो पहिल्यांदा तिच्याशी हळूवार आवाजात आणि खूप प्रेमाने बोलला होता. ती पटकन फ्रेश होते आणि बाहेर येते. त्याला नजर न देता तिचं आवरत असते. ती येताच तो आत जातो आणि फ्रेश होतो. काही वेळाने दोघं खाली येतात आणि सोबतच जेवण करतात. जेवण करत असताना सुद्धा तो शांत असतो, काहीही बोलत नाही. आज पण तो स्टडी रूममध्ये जातो. इशिका पण रूममध्ये येते आणि बेडवर आडवी होते. कालसारखे आज पण तिचे तसेच हाल होते. झोप लागत नव्हती तिला. अशीच कूसवर कूस बदलत ती जागी असते. तोच दरवाजाचा आवाज येतो आणि ती झोपायचं नाटक करते. आज पण आदित्य फ्रेश होतो आणि बेडवर आडवा होतो. पण आज तो तिला जवळ घेत नाही. ती एक डोळा ओपन करून पाहते तर तो सरळ झोपला होता आणि डोळे बंद असतात. आता या खडूसला आज काय झाले आहे? पण इशिका तू झोप ना, त्याचा का विचार करतेय? पण तिला हे कुठे कळत होते की तिला त्याच्या मिठीत छान झोप लागते म्हणून. ती मुद्दाम झोपमध्येच त्याच्या पायावर पाय टाकते. तिच्या पायाचा स्पर्श होताच आदित्य डोळे ओपन करतो आणि इशिका घाबरून डोळे बंद करते. तो त्याची कूस बदलून तिच्या बाजूने होतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. हळूच तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या कपाळावर किस करून तिला मिठीत घेतो. त्याने मिठीत घेताच इशिकाला पण आनंद होतो. ती गालातच हसते आणि डोळे बंद करते. त्याला पण तिला मिठीत घेताच खूप छान वाटत होते. दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपून जातात.
एकमेकांचा तिरस्कार करत एकमेकांच्या प्रेमात पडतील का दोघं? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.